पाकिस्तान পাকিস্তান <ITICIPAN2>

एक आपला देश एक चांगल्या पद्धतीने पथावर नरेंद्र मोदी साहेबांच्या ने नेतृत्वाखाली जात असताना एक त्यांना बघवलं जात या जेहादी वृत्तींना त्या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी एक चांगलं आदेश देऊन त्या ठिकाणी अमित जी शहा साहेब त्या ठिकाणी गेलेले आहेत त्याला त्याचं चोख उत्तर त्या ठिकाणी मिळणारच आहे पण मोदी साहेब या परदेशात जरी गेले असता अशी दुःख घटना झाल्यावर ते लगेच त्या आपल्या मायदेशी परतलेले आहेत याचा हिशोब हे घेतल्याशिवाय राहणार नाही एक देश आपला प्रगतीपथावर जात असताना एक चांगलं आपलं जम्मू काश्मीरचं आपलं पर्यटन स्थळ त्या ठिकाणी कुठेही प्रवासी जाऊ नये आपल्या देशाचा विकास होऊ नये अशा पद्धतीने जे कोणी जिहादी आहेत जे अतिरेकी आहेत ज्या पाकिस्तानी आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांचं स्थान घातल्याशिवाय हे राहणार नाही एक चांगल्या पद्धतीचं काम या देशातून चाललेलं आहे या कार्यक्रमाच्या उपस्थितीत मान्य आमदार विजयकुमार दृष्ट नरेंद्रजी सर्व भारतीय सर्व हिंदू संघटना या ठिकाणी उपस्थित आहेत मी या ठिकाणी जम्मू काश्मीर करण्यात आला पहलगामला जो हल्ला करण्यात आला सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी सोलापूरच्या वतीने मी याचा जाहीर निषेध करतो हे कृत्य करत असताना ज्या पद्धतीने हे कृत्य झालं प्रत्येक ज्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या त्यांना धर्म विचारण्यात आला धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे आणि ज्या पद्धतीने जर या देशात हिंदूंची कद्दल पाकिस्तानात न येऊन कोण करत असत तर त्याला जशाच तसं उत्तर देण्यात येईल आणि निश्चितपणे काल कालच या देशाचे गृहमंत्री इथं पोहोचलेले आहेत त्या संदर्भातली बैठकही झाली आणि आज ते पहलगामलाही जाणार आहेत आणि येणाऱ्या काळात ज्यांनी हे कृत्य केलंय त्याला जसाच त्याचं उत्तर शासनाच्या वतीने देण्यात येईल याची आम्हाला निश्चितपणे खात्री आहे कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी परदेश दौऱ्यावर होते पण ही घटना कळाल्यानंतर ते ताबडतोब मायदेशी परतले पर आणि या ही जी गोष्ट केलेली अतिशय निंदनीय गोष्ट आहे याचा जाहीर निषेध आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तर करतोच पण हा देशावर झालेला हल्ला आहे याच्यात कुणी राजकारण करू नये कारण हा देशावर झालेला हल्ला आहे आणि एवढा मोठा हल्ला आणि हा हल्ला होत असताना धर्म विचारून हल्ला झालेला आहे म्हणून सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि देशावरचं येणारं संकट आपण निश्चितपणे ओळखावं आणि त्या पद्धतीने येणाऱ्या काळात सर्व हिंदूंनी एकत्र राहणं ही काळाची गरज आहे म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने या बॅड हल्ल्याचा निषेध करतो जे काही या देशामधलं पर्यटन घेतलेलं आहे त्यांचा जवळपास सव्वीस पर्यटकांची हत्या करण्यात आली या सहा पर्यटन हे महाराष्ट्रातले आहे आणि ते पर्यटनाची हत्या करण्या करत असताना त्यांना जाग विचारली गेली ही हल्ला केवळ त्या सव्वीस लोकावर झालेलं नाही आहे ही अल्ला आपल्या देशावर हो आहे ही अल्ला आपल्या हिंदुत्वावर हो आहे ज्या काही पाकिस्तानाचे जे काही अतिरेकी असतील या ते अतिरेकी या प्रकारे भ्याडप्रमाणे कृत्य करत असेल तर त्याचा निषेध करण्यासाठी आज ते उभा आहेत आज सगळ्या देश देशवासियांनी आज सगळ्यांना एवढं तीव्र संताप आहे की ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या पाठीमागे सगळे उभे आहेत आणि त्यांनी त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की हे मोठ आपण त्याच्यावर जे काही भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा बदलाव व्हायला पाहिजे बदला आता लहानसहान सहान होऊ नये आपण या, या देशातला प्रत्येक नागरिकासाठी होत आहे प्रत्येकाला वाटू लागलंय आता पाकिस्तानची शेवटची आहे त्याचे पाप भरलेले भरलेले आहेत असताना आपल्या जसं भरल्यावर जसा त्याचा नाश केला विध्वंस केला तसं आज पाकिस्तानचा विध्वंस करण्याची पाळी आलेली आहे आम्ही सगळे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी त्या मोदी पाणी मागे थांबपणे उभं आहोत एवढंच बोलून पुन्हा एकदा निषेध करतो लाईक करा कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका